कोरफडीचे फूल सोने चांदीपेक्षा जास्त किमती असते. चमत्कार जाणाल तर हैराण व्हाल. मित्रांनो, कोरफड ही सर्वांना माहीत असलेली वनस्पती. बहुतेकदा ती अनेक ठिकाणी, सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या कोरफडीचे असे काही फायदे, असे काही उपाय शास्त्रामध्ये सांगितले गेलेत जे पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. खरं तर व्यास, कुमारी, ग्वांदर्ध ही कोरफडीची संस्कृत नावं, पण ॲलोवेरा हे कोरफडीचं इंग्रजीमधलं नाव आपल्याला सर्वश्रुत आहे. ही कोरफड केवळ अध्यात्मामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये नव्हे तर मांत्रिक क्रियाकर्मामध्ये सुद्धा वापरली जाते. अनेक औषधी गुणधर्म कोरफडीमध्ये आहेत, मात्र याबरोबर मांत्रिक कार्यामध्येही ती महत्वाची आहे. संमोहन, वशीकरणामध्ये कोरफडीचा वापर केला जातो, जो जास्त परिणामकारक असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच कोरफडीला स्वास्थ्यासंबंधी जडीबुटी म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीच्या फुलाचे चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. खरं तर प्रत्येक वनस्पतीची एक अदृश्य शक्ती असते, जी कोरफडीत सुद्धा असते. ही कोरफड अतिशय विदारक वातावरणामध्ये सुद्धा कमी पाण्यामध्ये कोरड्या जागेतही उगवू शकते. अर्थात तग धरण्याची क्षमता ती दाखवून देते. तिच्यातली ती अदृश्य शक्ती म्हणावी लागेल. या कोरफडीचं सेवन केल्यानं मनुष्याच्या शरीरात सुद्धा अशीच तग धरण्याची क्षमता निर्माण होते आणि सर्व व्याधींचं, विकारांचा विनाश या कोरफडीमुळे केला जातो. संमोहन, इच्छापूर्ती, वशीकरणासाठी सुद्धा यामध्ये कोरफडीच्या फुलाचा वापर बहुतेकदा परिणामकारक ठरला जातो. आध्यात्मिक शक्तीनं जाप करून या कोरफडीच्या फुलाने अनेक मांत्रिक प्रयोग केले जातात. जर कोणा व्यक्तीला हे फूल खायला दिलं तर ती व्यक्ती आपल्या विरुद्ध कधीही जात नाही. त्यासाठी कोरफडीचं हे फूल आध्यात्मिक शक्तीनं जाप करून सिद्ध करावं लागतं आणि ते त्या समोरच्या व्यक्तीला खायला दिल्यास ती व्यक्ती तुम्ही जे सांगाल त्याप्रमाणे वागू लागते. त्यानंतर संमोहनसाठी, इच्छापूर्तीसाठी, वशीकरणासाठी हे फूल वापरलं जातं. मात्र कोरफडीचं हे फूल सहसा उगवत नाही. फार जुनं झाड, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल तर एखादं फूल फुललेलं पाहायला मिळतं. पण जर असं फूल तुम्हाला दिसलं तर ते ताबडतोब घ्यायचं आणि माता लक्ष्मीला समर्पित करून यथोचित प्रार्थना केल्यास आपल्या आर्थिक समस्या सुटू शकतात व धनप्राप्ती होण्यास सुरुवात होते. कोरफडीचे फूल सोने चांदीपेक्षा जास्त किमती असते. चमत्कार जाणाल तर हैराण व्हाल. मित्रांनो, कोरफड ही सर्वांना माहीत असलेली वनस्पती. बहुतेकदा ती अनेक ठिकाणी, सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या कोरफडीचे असे काही फायदे, असे काही उपाय शास्त्रामध्ये सांगितले गेलेत जे पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. खरं तर व्यास, कुमारी, ग्वांदर्ध ही कोरफडीची संस्कृत नावं, पण ॲलोवेरा हे कोरफडीचं इंग्रजीमधलं नाव आपल्याला सर्वश्रुत आहे. ही कोरफड केवळ अध्यात्मामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये नव्हे तर मांत्रिक क्रियाकर्मामध्ये सुद्धा वापरली जाते. अनेक औषधी गुणधर्म कोरफडीमध्ये आहेत, मात्र याबरोबर मांत्रिक कार्यामध्येही ती महत्वाची आहे. संमोहन, वशीकरणामध्ये कोरफडीचा वापर केला जातो, जो जास्त परिणामकारक असल्याचं सांगितलं जातं.
म्हणूनच कोरफडीला स्वास्थ्यासंबंधी जडीबुटी म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीच्या फुलाचे चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. खरं तर प्रत्येक वनस्पतीची एक अदृश्य शक्ती असते, जी कोरफडीत सुद्धा असते. ही कोरफड अतिशय विदारक वातावरणामध्ये सुद्धा कमी पाण्यामध्ये कोरड्या जागेतही उगवू शकते. अर्थात तग धरण्याची क्षमता ती दाखवून देते. तिच्यातली ती अदृश्य शक्ती म्हणावी लागेल. या कोरफडीचं सेवन केल्यानं मनुष्याच्या शरीरात सुद्धा अशीच तग धरण्याची क्षमता निर्माण होते आणि सर्व व्याधींचं, विकारांचा विनाश या कोरफडीमुळे केला जातो. संमोहन, इच्छापूर्ती, वशीकरणासाठी सुद्धा यामध्ये कोरफडीच्या फुलाचा वापर बहुतेकदा परिणामकारक ठरला जातो. आध्यात्मिक शक्तीनं जाप करून या कोरफडीच्या फुलाने अनेक मांत्रिक प्रयोग केले जातात. जर कोणा व्यक्तीला हे फूल खायला दिलं तर ती व्यक्ती आपल्या विरुद्ध कधीही जात नाही. त्यासाठी कोरफडीचं हे फूल आध्यात्मिक शक्तीनं जाप करून सिद्ध करावं लागतं आणि ते त्या समोरच्या व्यक्तीला खायला दिल्यास ती व्यक्ती तुम्ही जे सांगाल त्याप्रमाणे वागू लागते. त्यानंतर संमोहनसाठी, इच्छापूर्तीसाठी, वशीकरणासाठी हे फूल वापरलं जातं. मात्र कोरफडीचं हे फूल सहसा उगवत नाही. फार जुनं झाड, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल तर एखादं फूल फुललेलं पाहायला मिळतं. पण जर असं फूल तुम्हाला दिसलं तर ते ताबडतोब घ्यायचं आणि माता लक्ष्मीला समर्पित करून यथोचित प्रार्थना केल्यास आपल्या आर्थिक समस्या सुटू शकतात व धनप्राप्ती होण्यास सुरुवात होते. कोरफडीचे फूल सोने चांदीपेक्षा जास्त किमती असते. चमत्कार जाणाल तर हैराण व्हाल. मित्रांनो, कोरफड ही सर्वांना माहीत असलेली वनस्पती. बहुतेकदा ती अनेक ठिकाणी, सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या कोरफडीचे असे काही फायदे, असे काही उपाय शास्त्रामध्ये सांगितले गेलेत जे पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. खरं तर व्यास, कुमारी, ग्वांदर्ध ही कोरफडीची संस्कृत नावं, पण ॲलोवेरा हे कोरफडीचं इंग्रजीमधलं नाव आपल्याला सर्वश्रुत आहे. ही कोरफड केवळ अध्यात्मामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये नव्हे तर मांत्रिक क्रियाकर्मामध्ये सुद्धा वापरली जाते. अनेक औषधी गुणधर्म कोरफडीमध्ये आहेत, मात्र याबरोबर मांत्रिक कार्यामध्येही ती महत्वाची आहे. संमोहन, वशीकरणामध्ये कोरफडीचा वापर केला जातो, जो जास्त परिणामकारक असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच कोरफडीला स्वास्थ्यासंबंधी जडीबुटी म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीच्या फुलाचे चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. खरं तर प्रत्येक वनस्पतीची एक अदृश्य शक्ती असते, जी कोरफडीत सुद्धा असते. ही कोरफड अतिशय विदारक वातावरणामध्ये सुद्धा कमी पाण्यामध्ये कोरड्या जागेतही उगवू शकते. अर्थात तग धरण्याची क्षमता ती दाखवून देते. तिच्यातली ती अदृश्य शक्ती म्हणावी लागेल. या कोरफडीचं सेवन केल्यानं मनुष्याच्या शरीरात सुद्धा अशीच तग धरण्याची क्षमता निर्माण होते आणि सर्व व्याधींचं, विकारांचा विनाश या कोरफडीमुळे केला जातो. संमोहन, इच्छापूर्ती, वशीकरणासाठी सुद्धा यामध्ये कोरफडीच्या फुलाचा वापर बहुतेकदा परिणामकारक ठरला जातो. आध्यात्मिक शक्तीनं जाप करून या कोरफडीच्या फुलाने अनेक मांत्रिक प्रयोग केले जातात. जर कोणा व्यक्तीला हे फूल खायला दिलं तर ती व्यक्ती आपल्या विरुद्ध कधीही जात नाही. त्यासाठी कोरफडीचं हे फूल आध्यात्मिक शक्तीनं जाप करून सिद्ध करावं लागतं आणि ते त्या समोरच्या व्यक्तीला खायला दिल्यास ती व्यक्ती तुम्ही जे सांगाल त्याप्रमाणे वागू लागते. त्यानंतर संमोहनसाठी, इच्छापूर्तीसाठी, वशीकरणासाठी हे फूल वापरलं जातं. मात्र कोरफडीचं हे फूल सहसा उगवत नाही. फार जुनं झाड, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल, 3, 4, 5 वर्षापूर्वीचं झाड असेल तर एखादं फूल फुललेलं पाहायला मिळतं. पण जर असं फूल तुम्हाला दिसलं तर ते ताबडतोब घ्यायचं आणि माता लक्ष्मीला समर्पित करून यथोचित प्रार्थना केल्यास आपल्या आर्थिक समस्या सुटू शकतात व धनप्राप्ती होण्यास सुरुवात होते. कोरफडीचे फूल सोने चांदीपेक्षा जास्त किमती असते. चमत्कार जाणाल तर हैराण व्हाल. मित्रांनो, कोरफड ही सर्वांना माहीत असलेली वनस्पती. बहुतेकदा ती अनेक ठिकाणी, सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. मात्र या कोरफडीचे असे काही फायदे, असे काही उपाय शास्त्रामध्ये सांगितले गेलेत जे पाहून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. खरं तर व्यास, कुमारी, ग्वांदर्ध ही कोरफडीची संस्कृत नावं, पण ॲलोवेरा हे कोरफडीचं इंग्रजीमधलं नाव आपल्याला सर्वश्रुत आहे. ही कोरफड केवळ अध्यात्मामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये नव्हे तर मांत्रिक क्रियाकर्मामध्ये सुद्धा वापरली जाते. अनेक औषधी गुणधर्म कोरफडीमध्ये आहेत, मात्र याबरोबर मांत्रिक कार्यामध्येही ती महत्वाची आहे. संमोहन, वशीकरणामध्ये कोरफडीचा वापर केला जातो, जो जास्त परिणामकारक असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच कोरफडीला स्वास्थ्यासंबंधी जडीबुटी म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीच्या फुलाचे चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. खरं तर प्रत्येक वनस्पतीची एक अदृश्य शक्ती असते, जी कोरफडीत सुद्धा असते. ही कोरफड अतिशय विदारक वातावरणामध्ये सुद्धा